नमस्कार मंडळी, नमस्कार.
नमस्कार.
तुमचं सर्वांचं आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे लक्ष्मीपूजन आणि त्याचसोबत इकडे सर्व पूजेची तयारी चालू आहे. ओके, सो इथे मम्मीला तुम्ही ती दिवे लावत आहे. बघ इकडे.
तर फ्रेंड्स, तुम्हा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक पांड्या.
जय, तू पण दे चल.
तू बोल. दिवाळीच्या सर्वांना रोहित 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 शुभेच्छा.
हार्दिक पांड्या. रोहित रोहित शर्मा.
आणि तुम्हाला दाखवतं की तुम्हाला थोडंसं चेंजेस दिसत असेल की आम्ही थोडंसं घर
घरामध्ये थोडंसं चेंजेस दिसत असतील, कारण ही वॉल आधी लाईक ग्रीन अशी टर्किश कलरमध्ये होती.
लाईट ब्ल्यू होती.
टर्किश कलरमध्ये होती, पण आता ती आम्ही बेज कलरमध्ये केली आहे, जो की एक खूप चांगला लुक देते. आणि तुम्हाला कसं वाटलं हा नवीन लुक ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला टर्किश कलर आवडला की बेज कलर तेही सुद्धा सांगा.
Beige beige
तर आता मी दिवे लावते बाहेर. चला बाहेर पार्थवीने छान अशी रांगोळी काढलेली आहे.
कंप्लीट नाही झाली.
ती घाईघाईमध्ये काढली होती ॲक्च्युली मी. त्या दिवशी खूप चांगली आली होती मोराची, पण आज जरा घाई होती.
आज थोडा पाऊस आहे का हे नाही?
हो ना, ऑक्टोबरमध्ये पाऊस पडतोय गाईज.
पहिल्यांदा बघितलं गाईज.
आता जानेवारीमध्ये पण पडेल जयच्या बड्डेला.
बघू बघू.
हॅलो फ्रेंड्स, तर आज आहे लक्ष्मीपूजन आणि तुम्हाला मी दाखवते न्यू सेटअप ट्रेडिंगचा. तर बघूया. हे बघा, पूजा करतायत आणि आपला न्यू सेटअप व्हाईट आपला मागे आपण टेबल दाखवलं होतं तुम्हाला, पूजा केली होती मी. आणि न्यू PC, त्याचबरोबर काय काय आहे सांगा.
नमस्कार मंडळी.
पहिल्यांदा लुक कसा आहे तो सांगा तुमचा. टोपी वगैरे घातलेली आहे.
उपयोग घातलेले मस्तपैकी. आणि आता आपला लक्ष्मीपूजन चालू आहे. सेटअपची नवीन पहिला सेटअप आहे, पहिल्याच वर्षाचा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने झालेला आहे.
किती वर्ष गेली?
4 वर्ष.
4 वर्ष गेली. तर बघा किती छान सजवलं आहे अगदी.
पाठची भिंत कशी वाटते ते पण कमेंट करून
कारण का हिनी कलर चॉईस केलेला आहे. कलरचं नाव काय आहे?
Beige.
Beige colour.
आधी टर्किश कलर होता असा ग्रीन मध्ये, जो तुम्हाला बघायची सवय असेल, कारण आपले मोस्ट ऑफ the video मध्ये तीच भिंत होती ग्रीन, पण आता जरा लुक चेंज झालेला आहे.
आणि हां, आणि जैनी भिंतींची म्हणजे मस्त की वाट लावलेली. तर आता आपण नवीन हां
कट करते.
हां, कट केला चल. तर आता हे बघा, नवीन कलर लावलेला आहे आणि इथे आपली चाललेली आहे पूजा. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता त्यांचा न्यू सेटअप कसा आहे तो, खूप छान आहे. आणि हा बघा आपला जय
आमची पूजा होत आहे लक्ष्मीच्या हस्ते, घरच्या लक्ष्मीच्या हस्ते. ही आमच्याकडून छोटीशी भेट.
तर फ्रेंड्स,
तर मित्रांनो, आपली लक्ष्मीपूजनची पूजा सगळी आटपलेली आहे. पार्थवी पण छान सजली होती, स्वाती पण छान सजली आणि आपला जय पण छान सजवला होता. पण तो सध्या कंटाळलेला आहे, त्यामुळे तो ब्लॉगमध्ये म्हणजे कंटाळलो. ओके,
आणि यापुढे आपले डेली ब्लॉग येतील आणि तुम्ही ते नक्की बघा.
आणि हा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून सुद्धा नक्की सांगा.
त्याचबरोबर चकली, करंजी, लाडू खायला आमच्या घरी या.
आणि तुम्हाला बाकीचा फराळ आवडतो की चकली आवडते हे पण कमेंट करून नक्की सांगा, कारण मी तर चकलीशिवाय काही खातच नाही.
तुम्हाला
ओके, सो हा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल, जुने असाल तरी सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये.
तोपर्यंत bye,
तोपर्यंत bye.
Happy Diwali.
Happy Diwali.